मग नमस्कार मित्रांनो, बेस ना सगळी, मजेत ना काय? तर मी पण तर मजेत आहो, तुम्ही पण मजेत राहायचा. मी व्हिडिओ बनवायला किरडो आरडत, पण जाऊ द्या बॅकग्राऊंड साऊंड, कारण गाणं तुम्हाला ऐकवणार आहो. तर मी तुम्हाला एक मस्त गाणं ऐकवणार आहो, त्या मी लिहिलं आहे त्या. बरं ऐका बरं जरा कसा वाटत असा. पोरा कोणावर सायनिंग मार, दुरून दुरून मला हातवारे कर, हातवारे कर. पोरी तुझेवर मी लाईन मार, फार दिस झालं तुझे माग माग फिर, मी माग माग फिर. माग माग फिरायला लागत तहाच, नाही तर मग नाही ना पट लाईन मग तहाच तर भेटत आहे असा. अरे होतो होतो पोऱ्या मला नांगतो, काहीतरी सांगाय पाहतो. होतो होतो पोरा मला नांगतो, काहीतरी सांगाय पाहतो. आता काही सांगाय पाहतो तर ऐकून तर घे ना, मग ऐकत नाही, मग नंतर मग सांगत गैरसमज झाला, मग ब्रेकअप. <laughs> मग आता पुढं असा होतं असा. मग आता जरा कसा, आता कोण सांगतो, हा पोश्या सांगतो पोरगीला पाहून असा, तू पोरी बाजारात दिसलीस, माझे चटकन मनात बसलीस, माझे चटकन मनात बसलीस. बाजारात पाहून तरी यांचे मनात चटकन बसायचं, आम्ही आकडे हिंडू तरी एक पसंत नाहीये. पण बरं आता म्हणजे मी नाही सांगत, हिरो सांगत असा. मग लगेच पोरी पण सांगते, पोरा माझ्या हारी नको र फिरशील, अरे प्रेमाचे डावात हरशील, अरे प्रेमाचे डावात हरशील. सांगलाय ना प्रेमाचे डावात हरशील. तुला वाटला का काय ते गोटे बिटेचा साधा खेळ आहे लंगडी बिंगडीचा, ते नाही असा प्रेमाचे डावात हरून जाशील असा, माझी मागी लागजोच नको असा. मग पोसे आहे ना तर काय कमी नाही, लगेच पोरगी तिचा हात धरतो आणि सांगतो, ए पोरी तुझा हात मऊ मऊ बेस, ओठावर लिपस्टिक लांब लांब केस. आता तर काय आताच्या पोरग्यांचे तर लांब लांबच केस राहतात एकदम मस्त. ब्युटी पार्लरमध्ये जाणं एकदम असं काय भारी केस करून येतात. लिपस्टिक तर सगळ्यात लावत्यात लाल लाल लिपस्टिक. आम्ही तर लिपस्टिक नाही, आम्ही बोहाडीत बिहाडीत गेलो ना लाल शेव खाली काय लिपस्टिक सारखं असं होठ होऊन जातं लाल लाल. तसा असा मग ती इकडे मी लाईन अशी टाकली असा, पोरी तुझा हात मऊ मऊ बेस, ओठावर लिपस्टिक लांब लांब केस. मग पोरगी पण सांगते ना, पोरा माझा हात, पोरा माझा बेस, जड जड हात, एक मारीन जाशील गटांगऱ्या खात. पोरा माझा हात, काय रे, पोरा माझा बेस, जड जड हात, एक मारीन जाशील गटांगऱ्या खात. तुला समजना या 2.5 किलो का ते कात्या, एक मारेंगी ना तो गटांगऱ्या खात जाएगा, असं सांगते. तर पोशा आहे ना बिह, पण मग पोशा सांगतो, होती होती पोरी मला भांडते, काय जण कुटाय पाहते, होती होती पोरी मला भांडते, काय जण कुटाय पाहते. आता येड्या ती भांडल नाही तर काय करेल तो असा सांगतोस तर. मग आताच्या पोरग्या भांडत चांगला धरून बधाडत्यात पण धरून, मग माग नाही लागायचा असा. मग आता जरा पुढचा पण असा. <clears throat> मग अरे कसे नाही पोरा तू ऐकस, नाही तुझी होणार बायकोस, मी नाही तुझी होणार बायकोस. झाली तर झाली बायकोस, जाऊ दे मरू दे, रजिस्टर लगीन करून टाक जास. हा, अव तूच पोरी माल, अव तूच पोरी तूच मला आवडस, नको माझे मनाल रडवस पोरी, नको माझे मनाल रडवस.
मग पोरगी, जाय तुला मी भाव नाही देत. कसा? जाय तुला मी भाव नाही देत, तुझे भारी माल ऑफर येत. आया, या, या, भारी भारी ऑफर या लागल्या रे बाबा हो. आहे ना, सांगते, तुझे भारी सांग मला ऑफर येत म्हणजे नाही, आता नाही, याची डाळ काय शिजायची नाही सांग. <clears throat> तुझे भारी माल ऑफर येत, थांब थांब पोरी दोन दिस थांब, येशील गवसत माल तुला. आता होय सांगतो ना, थांब, माझीच गरज पडेल. आखीकडे पाच इंची, नाही होय दारुडे आहे, तोही नाही बेस नाही, तो होता बेस गरीब बिरीब पोशी आहे, तोच पाहायला लागत तो, थांब थांब पोरी दोन दिस थांब, येशील गवसत माल तुला. मग पोरगी सांगते, होतो होतो पोऱ्या माल नांगतो, पटकन डोळा मारतो, होतो होतो पोऱ्या माल नांगतो, पटकन डोळा मारतो. आता तर काय तिचा असा जीव जडला तर काय तो डोळा मारून पाहतो, काय सांगता नाही, पण चष्मा घालेला होता नाही समजणार बाबा डोळा मारतो का नाही का, चष्मे तू दिसे नाही ना. असं आहे. आता एक शेवटचा कडवा राहिला आहे, पण नको आता मलाही घरी जायला लागेल, आमची आया वाट पाहत हवी. असा ना ते गाणं रहत, काय सांगत ते हे मीच लिहिलं आहे ना, युट्यूबला येईल आहे गाणं, आहे मस्त भाई, भारी, किती भारी गाणं आहे, मस्त कॉमेडी आहे ना गाणं, एकदम मस्त असा. तर मग ते असा मी लिहिला दादा, तुम्हाला जरा ऐकून दाखवतो कसा कसा वाटला आहे. कमेंट, स्पेशल कमेंट्स आपले हे गाण्यासाठी जरा टाकून द्या आणि आपला गाणा जरा शेअर करा मुला इतर तुमचे मित्रमंडळीमध्ये असा, आणि आपले चॅनल सबस्क्राईब करून घ्या आताच. मग तुम्हाला आता दुसरा पण माझा गाणा मी ऐकवन ना असा एकदम मस्तपैकी. कसा वाटला? या किरडू काय थांबवा नाही तर बॅकग्राऊंड साऊंड देतं, जरा म्युझिक जशी द्या पाहिजे. पाखरा येतात आमच्या मळात, पण ते आता जरा गेली चरायले ना बाहेर, त्याच्यामुळे तर बिचारे भूक लागेल हवी असा. हा, चला मग, बाय बाय, टाटा, ठेवा ठेवा, चला.